आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी ओंकार हजारे राहणार मुरारजी पेठ सोलापूर यांचा मृतदेह सुपर मार्केट जवळील चारचाकी कारमध्ये आढळला होता. आठ जून रोजी ओंकार हजारे यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली होती. आता मैताचा भाऊ विशाल महादेव हजारे यांच्या फिर्यादीवरून मैताची पत्नी स्वाती हिच्यासह आठ जणांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. विशाल हजारे यांच्या फिर्यादीनुसार भाऊ ओंकार व स्वाती यांचे प्रेमसंबंध होते. त्यातून त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये प्रेमविवाह केला. त्यांच्या विवाहासाठी स्वातीच्या कुटुंबियांचा विरोध होता. विवाहानंतर त्यांनी ओंकारला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. दोन हजार तेवीस मध्ये ओंकार व स्वाती यांच्यात भांडणं झाली. त्यानंतर स्वाती व ओंकार विभक्त राहत होते. त्यातून स्वातीनं ओंकारकडे घटस्फोटाची मागणी केली, पण ओंकारनं स्वातीला घटस्फोट देण्यास नकार दिला होता. त्यामुळे स्वातीसह तिच्या कुटुंबियांनी ओंकारला सतत त्रास द्यायला सुरुवात केली. दरम्यान आठ जूनला या त्रासातून त्यानं आत्महत्या केली. त्या दिवशी मेहुण्याचा विवाह झाला असताना देखील त्याला बोलवण्यात आलं नव्हतं. या प्रकरणी आता स्वाती हजारे, ज्ञानेश्वर हजारे, राजश्री हजारे, मंगेश पवार, नाना काळे, निखिल बनसोले व ओम घाडगे सर्वजण राहणार सोलापूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. पोलीस उपनिरीक्षक राधिका जऊघाले तपास करत आहेत. या प्रकरणात गुन्हा दाखल होताच फौजदार चावडी पोलिसांनी पोलीस उपायुक्तांमार्फत न्यायवैद्यक प्रयोगशाळेला पत्र पाठवून तो अहवाल तातडीनं मागितला आहे. त्यातून ओंकारच्या आत्महत्येचं नेमकं कारण समोर येणार आहे. तत्पूर्वी गुन्हा दाखल झालेल्या सर्वांना पोलीस ठाण्यात बोलावून त्यांचा जबाब नोंदवून घेतले जाणार आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.